भिवंडी तालुक्यातील मुठवल गावामध्ये स्वर्गीय मीनाबाई लक्ष्मण पाटील यांच्या स्मरणार्थ जिल्हा परिषद शाळा मुठवल येथील शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊचे वाटप करण्यात आले. स्वर्गीय मीनाबाई लक्ष्मण पाटील यांच्या आठवणींना उजाळा मिळावा या उद्देशाने या शैक्षणिक साहित्य वाटपाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शालेय विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप देखील करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने गावातील ग्रामस्थ देखील उपस्थित होते. उपस्थित सर्वांनीच या स्तुत्य कार्यक्रमाचे कौतुक केले आहे.
आज सोळा ना सोळा आठ दोन हजार पंचवीस आमच्या काकू मीनाताई लक्ष्मण पाटील यांच्या आज पाचवेस पुण्य पुण्यस्मरण, यांच्या स्मरणार्थ त्यांच्या मुली पौर्णिमा पाटील, राजश्री पाटील, दर्शना पाटील, कीर्ती पाटील यांनी आपल्या आईच्या स्मरणार्थ शाळेतील मुलांना पेन, खाऊ याचे वाटप केले. आमच्या काकू ह्या खूप स्वभावाने खूप चांगल्या होत्या. कोणीही पाहुणा येऊ दे, कोणी अतिथी येऊ दे, त्यांचा सत्कार, त्यांना चहा पाणी किंवा नाश्ता घेतल्या तरी पाठवत नव्हते. त्यांची खूप आम्हाला आठवण येते. एवढे बोलून.
माझी आई खूप प्रेमळ होती. तिचा स्वभाव इतका चांगला की सगळ्यांच्या सहवासात राहायची, पूर्ण म्हणजे सगळ्यांना एक मिळून घ्यायची, सगळ्यांना म्हणजे आवड होती तिची. तिच्या स्मरणार्थात माझ्या भाऊंनी सगळं केलं, सगळ्यांनी सहकार्य केलं, सगळ्या कुटुंबांनी एकसाथ येऊन तिच्या स्मरणार्थात तिचं हे केलं, सत्कार्य म्हणजे पार पाडलं. तर सगळ्या मुलांना आम्ही दरवर्षी तिच्या स्मरणार्थात वस्तू भेटवस्तू देतो, काही ना काही दरवर्षी देतो. तीही सहकार्य करायची मुलांना, शाळेतल्या मुलांना. असं मुलांना कधी म्हणजे असं रस्त्यातून जाताना काही अडलं नाही अडलं तर विचारायची. तसं आम्ही तिच्या स्मरणार्थात काही ना काही भेटवस्तू देतो दरवर्षीप्रमाणे. यावर्षी आम्ही पाचवी पुण्यतिथी तिची तिच्या स्मरणार्थात आम्ही तिला भेटवस्तू दिली मुलांना.
मी कॉमर्समध्ये घेतलं, मी सुद्धा इंग्लिश मिडियमला शिकली. मला पण चांगल्या प्रकारे हा इंग्लिश बोलता सुद्धा येतो, वाचता सुद्धा येतं आणि लिहिता सुद्धा येतं. असं नाही की इंग्लिश मिडियमला पोरं टाकली म्हणून त्यावेळी इंग्लिशच बोलती जास्त फास्ट. आपली मराठी मातृभाषा आहे. आता महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त आपल्या मातृभाषेविषयी चालू आहे, तर आपली मातृभाषा सुद्धा आपल्याला आली पाहिजे. तर आपण पहिली पायरी आहे की आपण मराठी शिक्षण घेतलंच पाहिजे. इंग्लिश मिडियमच्या पोरांना मराठी वाचायला सांगा, त्यांना अजिबात मराठी वाचता येत नाही. आणि आपल्या मराठी मीडियमच्या मुलांना सांगा, इंग्लिश सांगा, हिंदी सांगा किंवा मराठी सांगा वाचायला, एकदम फाड फाड वाचून टाकतात. तर आपली लोक कुठे चुकतात? आपल्याकडे खूप पैसा आलाय असं वाटतं, पण आपण ऐंशी हजार रुपये फी भरू शकतो, मग ह्या पोरांना शंभर रुपये फी पण नाही लागत. मग इथे का टाकू शकत नाही आपली पोरं? आपण मिडल क्लास फॅमिली मधून आहोत, रिच फॅमिली नाहीये की कोणी असा पण नाहीये का तो महिन्याला दोन लाख रुपये पगार घेतो. सामान्य आहोत, वीस हजार पगार असला म्हणून आपण लाखाची वात करतो. त्यापेक्षा इथे टाका ना. या पोरांचा जेवढा सत्कार होतो एवढा सत्कार तुमच्या इंग्लिश मिडियमच्या पोरांचा होतो का?
तुम्ही जेव्हा त्या पोरांना शाळेमध्ये सोडायला जाता, ते शिक्षक तुम्हाला गेटच्या आतमध्ये सुद्धा परवानगी देत नाही. इथे तुम्हाला शिक्षक तिथे आई बाप्पा दिसले त्यांचे, तर तिथून हे शिक्षक म्हणजे आदराने बोलवतात का या मुलाचे विद्यार्थ्याचे आई वडील आलेत, त्यांना आदराने बोलून आणतात आपल्या इथे, त्यांचा किती मान सत्कार वगैरे करतो. आणि इंग्लिश मिडियमच्या पोरांच्या इथे गेल्यावर शाळेमध्ये करतात का कधी तुमचे? लाखो रुपये तुम्ही फी भरता तिथे, तिथे कधी केला? अरे दहावीचं नुसतं एक म्हणजे कुठला तरी फीचं वगैरे प्रॉब्लेम असेल, कुठलाही असेल, एज्युकेशनचा कुठला प्रॉब्लेम असेल, फी वगैरे दहा रुपये जरी कमी असले तरी त्या पोराला पेपराला सुद्धा बसू देत नाही, हॉल तिकीट सुद्धा देत नाही. आणि इथे फी वगैरे विचारायचं ते सोडून आपण कधी विचारतो सर फी किती माझ्या पोराची? कधीच विचारत नाही आपण. ते सर असो या नसो त्या पोराला पेपर देतात का? तर आज तो पास झाला तर पुढच्या वर्गात तो जाणार आहे. आणि दुसऱ्या इथं परक्या गावात आपण टाकतो, त्याचं किती ट्रॅव्हलिंग भाडा द्यावा लागतो, त्यांच्या लायब्ररीचं द्यायला लागतं, कम्प्युटर रूमचं भाडं द्यावं लागतं, सगळ्याचं मेंटेनन्स द्यावं लागतं. इथे कुठल्या गोष्टीचं मेंटेनन्स देता? अरे नुसतं स खुशीमध्ये त्यांना एक फुल काय चॉकलेट जरी दिलं ना महिन्यातून येऊन, त्या पोरांचा आनंद बघा. तिथे तुम्हाला बाहेर कोणी विचारणार नाही. तिथलं आपल्या गावाची पोरं आहेत आणि ह्या गावात जर शिकली, आता मराठी मीडियम शिकलेली पोरं सुद्धा आपल्या गावात शिकलेले आहेत. आता मला शिक शिक्षक होते मुठवळ गावचेच बांबरे मॅडम, त्या सुद्धा मराठी मीडियम मध्ये शिकलेल्या आहेत. आज ते प्रोफेसर आहेत. जे पोलीस झाले ते सुद्धा मराठी मीडियम मध्येच शिकलेत. मग इंग्लिश मीडियम वाला कुठे जातो? तो झालाय का कधी? एवढा तर नाही ना शंभरातून सगळेच I P S झाल्यात का काय झाल्यात? मराठी मीडियम वाले पण होऊ शकतात.